विषय परिसरअभ्यास एक, घटक आहाराची पौष्टिकता. प्रश्न एक. आपले प्रमुख अन्नपदार्थ कोणते आहेत? पर्याय ए तांदूळ गहू, बी तांदूळ गहू ज्वारी, सी ज्वारी बाजरी, डी पर्याय ए व सी. उत्तर पर्याय ए व सी. प्रश्न दोन. दही, लोणी, तूप कशापासून मिळते? पर्याय ए मिठाई, बी मलई, सी दूध, डी गाय. उत्तर पर्याय सी दूध. प्रश्न तीन. यापैकी कोणते पदार्थ कच्चे खाल्ले जातात? पर्याय ए कलिंगड, बी गाजर, सी कलिंगड व गाजर, डी आईस्क्रीम. उत्तर पर्याय सी कलिंगड व गाजर. प्रश्न चार. पुढीलपैकी कोणत्या घटकाशिवाय गोड अन्नपदार्थ बनू शकत नाही? पर्याय ए काकडी, बी साखर, सी आंबा, डी चिंच. उत्तर पर्याय बी साखर. प्रश्न पाच. पुढीलपैकी तेल देणारे पदार्थ कोणते? पर्याय ए कारले व करडई, बी सूर्यफूल व शेंगदाणे, सी तीळ व दूध, डी सर्व पर्याय बरोबर. उत्तर पर्याय बी सूर्यफूल व शेंगदाणे. प्रश्न सहा. यापैकी पदार्थाला आंबट चव कशाने येऊ शकते? पर्याय ए मिरची, B strawberry, C tomato, D द्राक्षे. उत्तर पर्याय सी टोमॅटो. प्रश्न सात. अन्नघटकांपासून आपल्याला पुढीलपैकी काय मिळते? पर्याय ए शरीराला ऊर्जा मिळते, बी शरीराची झीज भरून निघते, सी शरीराला प्रतिकारशक्ती मिळते, डी सर्व पर्याय बरोबर.
उत्तर पर्याय डी सर्व पर्याय बरोबर. प्रश्न आठ. यापैकी सालासकट कोणते फळ खावे? पर्याय ए सफरचंद, बी बटाटा, सी अननस, डी कलिंगड. उत्तर पर्याय ए सफरचंद. प्रश्न नऊ. अ कडधान्यांचे मोड लहान असेपर्यंतच ती वापरावीत. आ अन्न शिजवताना त्यावर झाकण ठेवावे. ई पीठ चाळून कोंडा काढून टाकू नये. वरीलपैकी अचूक विधाने कोणती? पर्याय ए फक्त अ, बी अ आणि ई, सी अ, आ आणि ई, डी अ आणि आ. उत्तर पर्याय सी अ, आ आणि ई. प्रश्न दहा. जिभेवर असणाऱ्या उंचवट्यांना काय म्हणतात? पर्याय ए रुचिकलिका, बी उंचवटे, सी फोड, डी यापैकी नाही. उत्तर पर्याय ए रुचिकलिका. प्रश्न अकरा. लिंबू, चिंच, मेथीदाणे, कारले यापैकी कडू पदार्थ कोणता? पर्याय ए लिंबू, बी चिंच, सी मेथीदाणे, डी कारले आणि मेथीदाणे. उत्तर पर्याय डी कारले आणि मेथीदाणे. प्रश्न बारा. या चित्रातील पदार्थाची चव सांगा. पर्याय ए खारट, बी तुरट, सी गोड, डी आंबट. उत्तर पर्याय सी गोड. प्रश्न तेरा. श्रीखंड हा पदार्थ पुढीलपैकी कशापासून बनतो? पर्याय ए दही, बी पनीर, सी लोणी, डी साखर. उत्तर पर्याय ए दही. प्रश्न चौदा. यापैकी कोणत्या भाजीचे भरीत बनवतात? पर्याय ए बटाटा, बी ब्रोकोली, सी वांगी, डी मशरूम.
उत्तर पर्याय सी वांगी. प्रश्न पंधरा. आजारी असल्यावर पुढीलपैकी काय खावे लागते? पर्याय ए बुंदीचा लाडू, बी कैरीची फोड, सी औषधाचा डोस, डी मिरचीचा ठेचा. उत्तर पर्याय सी औषधाचा डोस.
अशाच नवीन व्हिडिओंसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.